पुढे एक मोठी बातमी आहे. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात पाणी साचलेलं आहे. बसेस पाण्यातून काढताना मात्र चालकांची चांगलीच कसरत होते. तर पुण्यात आपण बघतोय, गेल्या 3 तासापासून सलग पाऊस सुरू होता. मुसळधार पावसानं हजेरी लावली, त्यामुळे आता बसेस पाण्यातून काढाव्या लागत आहे, कारण स्वारगेट बस स्थानकात मोठ्या प्रमाणात पाणी साचलं असल्याचं आपण या दृश्यांमध्ये बघतोय. पुण्यात अनेक ठिकाणी रस्ते जलमय झाले असल्याचं आपण पाहिलं, मात्र आता या बस स्थानकात देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचलं, त्यामुळे बस चालकांसोबतच प्रवाशांचे मोठे हाल होत आहे. पुण्यातील स्वारगेट या बस स्थानकामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. जोरदार वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं आज पुण्यात हजेरी लावलेली होती आणि त्यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. ही Saam TVची आपण एक्सक्लुझिव्ह दृश्य स्वारगेट या बस स्थानकातली बघतोय, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलं असल्यानं प्रवाशांसोबत बस चालकांचे देखील मोठे हाल होत आहे. या पाण्यातून बस बाहेर काढणं देखील अवघड झालं असल्याचं आपण या दृश्यांमध्ये बघतोय.